नमस्कार. कवितेचं नाव आहे चेहरे. आपल्या आजूबाजूला वावरणारे बरेच असतात चेहरे. आपल्या आजूबाजूला वावरणारे बरेच असतात चेहरे, वेगवेगळ्या रूपातले, वेगवेगळ्या रंगातले, अगदी वेगवेगळे चेहरे. कधी दिसतात सात्विक चेहरे मंदिरातल्या देवी देवतांच्या सारखे. कधी दिसतात सात्विक चेहरे मंदिरातल्या देवी देवतांच्या सारखे. नुसते बघितले तरी शांत आणि समाधानी वाटणारे. कधी दिसतात आनंदी आणि उत्साही चेहरे. कधी दिसतात आनंदी आणि उत्साही चेहरे, जगातल्या कोणत्याही त्रासात सतत आनंदी राहणारे आणि दुसऱ्याला आनंदी करणारे. कधी दिसतात व्याकुळ आणि घायाळ चेहरे. कधी दिसतात व्याकुळ आणि घायाळ चेहरे, सतत दुःख सहन करणारे आणि अगतिक भासणारे. सतत दुःख सहन करणारे आणि अगतिक भासणारे. कधी दिसतात क्रूर आणि दुष्ट चेहरे. कधी दिसतात क्रूर आणि दुष्ट चेहरे, जणू पूर्ण मानवजातीला संपवायला निघालेले. जणू पूर्ण मानवजातीला संपवायला निघालेले, खुनशी आणि भयप्रद. पण चेहरे वाचणे मात्र तितकेसे सोपे असत नाही बरं का. चेहरे वाचणे मात्र तितकेसे सोपे असत नाही बरं का. लोक सगळीकडे सोज्वळ मुखवटे घेऊन वावरत असतात. लोक सगळीकडे सोज्वळ मुखवटे घेऊन वावरत असतात. आत मात्र खरेखुरे भयानक पाशवी चेहरे दडलेले असतात. आत मात्र खरेखुरे भयानक पाशवी चेहरे दडलेले असतात. आपण मात्र मुखवट्यालाच खरा चेहरा समजून बसतो. आपण मात्र मुखवट्यालाच खरा चेहरा समजून बसतो. आणि मग या असंख्य चेहऱ्यांच्या गर्दीत आणखी एका चेहऱ्याची भर पडते. तो म्हणजे आपला स्वतःचाच फसगत झालेला चेहरा.